आज जे उपोषण सुरू आहे त्या संदर्भात काय सांगाल? आज तिसरा दिवस आहे, भर पावसामध्ये उपोषण करत आहेत, प्रशासन तुमच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे हे सातत्याने दिसून येते, काय सांगाल याबाबत?
नाही, नक्कीच आम्ही गेले तीन दिवस झाले सकल मातंग समाजाच्या वतीनं प्रांत अधिकारी कार्यालय akluj या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. परंतु हे आम्ही आमरण उपोषण करत असताना जे प्रांत कार्यालयाची जी जबाबदारी आहे त्यांची म्हणजे त्यांचं काम आहे ते त्या कामात ते कुचराईपणा करतायत. तीन दिवस झाला आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय, परंतु प्रांत अधिकारी कार्यालयाने आमची कसलीच सुद्धा दखल घेतली नाही. त्यांचे जे काय त्यांच्या खात्याचे काय प्रमुख मान्यवर आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी आमच्याकडे दुर्लक्ष आहे. म्हणजे याच्यामध्ये जे काय टीम काम करते त्यांनी सुद्धा आमची कसलीच विचारपूस केली नाही.
जे उपोषणाच्या मागण्या आहे त्या अनुषंगानं संबंधितांना तुम्ही पत्र दिलं, त्यानंतर तुम्हाला काही कारवाई करतो म्हणून किंवा त्या प्रतिसाद वगैरे कार्यालयाकडून मिळाला का?
नाही, आम्ही सदर आमरण उपोषण करणार आहे असं चोवीस चारला आम्ही प्रांत कार्यालय निवेदन दिलंय, परंतु प्रांत कार्यालयाने सुद्धा झोपेचं सोंग घेत आहे. चोवीस चार दोन हजार पंचवीस पासून ते पंचवीस पा पाच पाच दोन हजार पंचवीस पर्यंत अकरा दिवस आम्ही या प्रशासनाला दिले होते, परंतु त्यांचा आम्हाला काय रिप्लाय झाला नाही किंवा त्यांचा निरोप वगैरे काय आला नाही, एक साधा फोन सुद्धा आला नाही. परंतु हे प्रांत कार्यालय हे प्रांत कार्यालय सुद्धा यामध्ये जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे.
जे उपोषण चालू आहे, उपोषणकर्त्यांची एकच मागणी आहे की, की जे मागणी आहे की जे माजी सैनिक निशिकांत शिंदे आहेत यांच्यावर ज्यांनी शे शेतीचा शर्तभंग केली आहे सतरा आणि अठरा या कालावधी सोलापूर जिल्हाधिकारी यांनी जो आदेश काढले त्या आदेशानुसार आज आपण akluj येथील उपविभागीय तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय akluj या ठिकाणी आहोत. सकल मातंग समाज वेळापूर यांच्या वतीनं दिनांक पाच मे रोजीपासून बेमुदत आमरण उपोषण करण्यात येत आहे. नेमकं काय प्रकरण आहे, का उपोषण करत आहेत, ते स्वतः उपोषण करते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं काय विषय आहे, कशा प्रमुखानं तुमच्या मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत उपोषण करते आहेत, काय सांगाल उपोषणाबाबत?
आम्ही मौजे वेळापूर या ठिकाणी माजी सैनिक निशिकांत शिंदे यांना राज्य सरकारकडून सिलिंग ॲक्टनुसार जमीन कसून खाण्यासाठी देण्यात आलेली होती. या जमिनीचा त्यांनी गैरवापर केलेला आहे.
ही जमीन त्यांना सरकारनं सेवेत कार्यरत असल्यामुळे सेवेतून निवृत्त झाल्यानंतर ही जमीन त्यांना कसून खाण्यासाठी दिली होती. सरकारनं जमीन कसून खायला दिल्यानंतर त्यांनी ती जमीन जशी त्यांना मिळाली तशी त्यांनी त्या जमिनीत काय पिकवलंच नाही. आज तागायतपर्यंत त्यांना सत्याऐंशी मध्ये जमीन मिळालेली आहे.
एकोणीसशे सत्याऐंशी,
एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये त्यांना जमीन मिळालेली आहे. एकोणीसशे सत्या सत्याऐंशी पासून आज तागायत त्यांनी जमीन कधी पिकवलीच नाही.
सत्तर वर्षामध्ये
सत्तर वर्षामध्ये सत्तर नाही सत्तर वर्ष नाही झाली, हा पण ती चाळीस वर्ष झाली त्याला.
पन्नास वर्ष.
चाळीस वर्षात त्यांनी एकदाही जमीन ती पिकवलेली नाही. पिकवलेली नाही म्हणजे त्यांना त्या जमिनीची गरजच नाही असं सिद्ध झालं. चाळीस वर्ष सरकारनं त्यांना कसून खाण्यासाठी दिलेली जमीन आहे. परंतु मला एक असं वाटतं की चाळीस वर्ष त्यांनी पिकवलीच नाही म्हणजे त्यांना त्या जमिनीची गरजच नाही.
गरज नाही.
मग असं मला वाटतं की ज्या जमिनीची त्यांना गरजच नाही तर ती जमीन सरकार जमा करून घेण्यात यावी.
आज तुम्ही उपोषणाला या ठिकाणी बसला. उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. भर पावसात कालही उपोषण सुरू होतं. याबाबत संबंधित जे प्रशासन अधिकारी आहेत किंवा संबंधित कोण तुम्हाला भेटायला आले?
अजून प्रशासनाचा अधिकारी आमच्याकडे कोणीही भेटायला आलेला नाही. जाणून बुजून हा आमच्यावर चाललेला अन्याय आहे. आणि मी आप, आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगतो, अजून पंधरा दिवस जरी ते अधिकारी आमच्याकडे नाही आली तरीही आम्ही बेफिकीर राहणार आहे. आम्हाला इथं आमच्या जीवाचं काही बरं वाईट जरी झालं तरी आम्ही त्याची तमा न बाळगता ह्या ठिकाणावरून उठणार नाही.
जे उपोषण सुरू आहे, उपोषणाची प्रमुख मागणी काय आहे?
उपोषणाची प्रमुख मागणी एकच आहे की दोन हजार सतरा अठरा ला त्या जमिनीची शर्तभंग झालेली आहे आणि त्या शर्तभंगमध्ये जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असा आहे की ती जमीन एक महिन्यात सरकार जमा करून घेण्यात यावी. दोन हजार अठराचा आदेश असून सुद्धा या शिंदेनी, या माजी सैनिक शिंदे यांनी अठरा ते अठरा आणि सात पंचवीस दोन हजार पंचवीस म्हणजे अजून सात वर्ष सरकारची फसवणूकच केलेली आहे. ह्यात कोण कोण दोषी आहे?
म्हणजे याला पाठराखण संबंधित अधिकारी करतायत.
प्रशासनातली कोण, ह्याला संबंधित सगळे अधिकारी जे कोण असतील ह्याला ह्याची पाठराखण करत आहेत, तर ह्या सगळ्या अधिकाऱ्यावर पण तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी माझी प्रमुख मागणी राहील. हे अधिकारी जे ह्यात कोण इन्व्हॉल्व असतील ते अधिकारी तात्काळ त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मी मागणी या वतीने करतोय.
धन्यवाद. AS NEWS MARATHIसाठी मी अमोल साठे.